सर्वसामान्यांच्या हक्कासाठी नेहमीच लढा देणाऱ्या आणि त्यांच्या समस्यांना वाचा फोडणाऱ्या नाशिक लोकशाही न्यूजला तीन वर्ष पूर्ण होत आहेत. आपल्या दर्शकांना अचूक आणि वेळोवेळी नाशिकमध्ये घडणाऱ्या घटनांची माहिती गेल्या तीन वर्षांपासून नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनी देत आहे. नाशिकमधील नागरिकांना विश्वसनीय आणि निपक्षपातीपणे बातम्या देण्याचं कार्य वृत्तवाहिनीच्या माध्यमातून होत असून शिवसेना त्र्यंबकेश्वर तालुका प्रमुख तथा आर डब्ल्यू कन्स्ट्रक्शन कंपनीचे सी ई ओ रवी अण्णा वारूनसे यांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीला शुभेच्छा दिल्या आहेत. रवी अण्णा वारुणसे समाजासाठी झटणाऱ्या आणि उत्तम कार्य करणाऱ्या गरजू व्यक्तींना नेहमी मदत करत असतात. सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणं तसेच समाजकार्यात नेहमीच प्रयत्नशील असतात. यावेळी आर डब्ल्यू कन्स्ट्रक्शन कंपनीचे मॅनेजर राज चव्हाण यांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीला शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले आहे. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.
नाशिक लोकशाही न्यूज चॅनेलचा तिसरा वर्धापन दिन. दरवर्षीप्रमाणे नाशिक लोकशाही न्यूज ही अत्यंत फास्ट आणि जबरदस्त न्यूज चॅनल आहे. एकदम म्हणजे कुठल्याही प्रकारची बातमी असो, कुठलीही घडामोड असो, हे आपल्या न्यूज चॅनल इतक्या फास्ट पद्धतीने घेतले जाते. म्हणजे नाशिकमध्ये, उत्तर महाराष्ट्रात, नाशिक, जळगाव, धुळे, नाशिक ग्रामीण भागात, शहरी भागात इतक्या फास्ट न्यूज आणि प्रत्येक जनमानसाच्या सामान्यापर्यंत पोहोचवणार हे एक न्यूज चॅनल यांचा तिसरा वर्धापन दिन. खरोखर तुमच्या चॅनलला माझ्या खूप खूप शुभेच्छा. अशाच आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांची सेवा घडत राहो ही ईश्वरचरणी.